दिवसाढवळ्या मुर्दे पडतायत. कोट्यावधीची आर्थिक फसवणूक झाल्याचं दररोज उघड होत आहे. सशस्त्र हल्ला, चोरी, दरोडे असे प्रकार वाढतायत. गेल्या 3 महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यात खुनाच्या 14 घटना घडल्या, तर खुनी हल्ले होण्याच्या 19 घटना घडल्या आहेत. संवेदनशीलता हरवल्यामुळं किंवा पोलिसांचा धाक कमी झाल्यामुळं मारामारी किंवा खुनाच्या घटना घडत आहेत. शिवाय जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय सुरूच आहेत. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघाले आहेत. कोल्हापूर पोलीस दल याचा गांभीर्यानं आणि आत्मपरीक्षण करून विचार करणार का, हा प्रश्न आहे.
गुरुवारी कोल्हापुरात एका दिवसात 3 खून झाले. गेल्या 3 महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यात खुनाच्या 14 घटना घडल्यात. याशिवाय 2 गटातील हाणामारी, खुनी हल्ले, चोऱ्या, अंमली पदार्थांचा व्यापार, कोट्यवधी रुपयांची फसवणूक असे गुन्हे आणि घटना घडतायत. अत्यंत गजबजलेल्या नागरी वस्तीत वेश्या अड्डे चालवले जात आहेत. वाहतुकीला शिस्त नाही किंवा टोळी युद्धाला आळा नाही. अशा परिस्थितीमुळं कोल्हापूर पोलीस दलाची चांगलीच नाचक्की होतीये. असं म्हणतात, पोलिसांनी जर मनात आणलं तर एखाद्या मुलाचं किरकोळ खेळणं सुद्धा चोरीला जाणार नाही. यापूर्वी कोल्हापूर पोलीस दलानं अनेकदा आपला दबदबा दाखवून दिलाय. पण दुर्दैवानं गेल्या काही महिन्यात कोल्हापुरात गुन्हेगारी कारवाया वाढल्या आहेत. पोलिसांचा धाक कमी झालाय की गुन्हेगारी टोळ्यांची हिंमत वाढली आहे याचं संशोधन करण्याची वेळ आली आहे. गुन्हेगारी कारवाईद्वारे आपला दबदबा निर्माण करायचा, सर्वांनी भाई म्हणून आपल्याला ओळखलं पाहिजे अशी एक वेगळी विचारसरणी कोल्हापुरातील तरुणांमध्ये रुजत चालली आहे. तर झटपट श्रीमंत होण्याच्या नादात अनेकांना आमिष दाखवलं जातं. दुनिया झुकती है झुकानेवाला चाहिए या उक्तीनुसार आजपर्यंत कोट्यवधी रुपयांची आर्थिक फसवणूक झाली आहे. कधी नव्हे ते कोल्हापुरात अफू, गांजा यासारख्या अंमली पदार्थांची बिनधास्त विक्री होतीये. अगदी शालेय मुलं सुद्धा या अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडू लागलीत. चेन स्नॅचिंग, चोऱ्या, दरोडे असे गुन्हे सुरूच आहेत. वारे वसाहत, यादवनगर, कनाननगर, राजेंद्रनगर अशा भागात दररोज लहान मोठे गुन्हे घडतच असतात. फाळकुटदादांचा त्रास याच कोल्हापूरकरांनी काही दिवसांपूर्वी पाहिलाय. अशा परिस्थितीत आता कोल्हापूर पोलीस दलानं अधिक आक्रमक होण्याची गरज आहे.
पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली नाही म्हणून हातावर हात ठेवून राहण्यापेक्षा पोलिसांनी जनहितासाठी सुमोटो कारवाई करणं अपेक्षित आहे. जे भाग नेहमीच गुंडपुंडांमुळे अशांत असतात, धगधगत असतात, तिथं खाकीचा खाक्या का दाखवला जात नाही हा मूळ प्रश्न आहे. नव्या पिढीतील तरुणांना गुन्हेगारी कारवायांपासून रोखण्याचं पोलीस दलासमोर आव्हान उभं ठाकलंय. त्यासाठी आता तरी खाकीनं ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. तरच पोलीस दलावरील सर्वसामान्य जनतेचा विश्वास अबाधित राहील.